पाटील साहेब यांच्या आदेशानं आम्ही परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेतर्फे आज पूर्णा येथे मोफत मेंदू रोग विकार शिबिर आणि रोगनिदान शिबिर हे सर्व ठेवलेले आहे. आणि या शिबिरासाठी प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत सकाळी 10पासून कमीत कमी 100 ते 150 पेशंट यांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि आपल्याला माहीत आहे, जसं बाळासाहेबांची शिकवण आहे, 20% राजकारण आणि 80% समाजकारण, हे सगळं आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेनेचे आमचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब हे बाळासाहेबांची शिकवण घेऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये समोर जाते. त्याचाच एक भाग म्हणून, साहेबांचा एक आदेश म्हणून आम्ही हे जसं शिवसेनेचे एक पाऊल पुढे त्या पद्धतीनं हा उपक्रम आज राबवलेला आहे.
मोफत औषधी बी
आणि या कार्यक्रमानिमित्त आम्ही पेशंटला मोफत उपचार तर देतच आहेत डॉक्टर आणि मोफत औषधसुद्धा दिलेले आहे.
या निमित्तानं काय आव्हान करणार?
या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की जसा माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला समाजकारणातून राजकारणाकडे नेत आहे, तसंच प्रत्येकाने समाजात वेगवेगळ्या पद्धतीनं चांगलं काम करावं हाच उद्देश ठेवून आम्ही हे कार्यक्रम आज आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवला.
धन्यवाद.
आज या ठिकाणाहून परभणी जिल्हा शिवसेनेच्या वतीनं पूर्णा तालुक्यामध्ये मोफत आरोग्य निदान व औषधोपचार शिबिर आयोजित केलेले आहे. सन्माननीय सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणा पूर्णेमध्ये आम्ही मोफत औषधोपचार शिबिर ठेवलेलं आहे. या औषध उपचार व निदान करण्यासाठी आम्ही आमच्यातर्फे एक कॅम्प आहे. त्या कॅम्पमध्ये तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेले आहेत. ते डॉक्टर अशा प्रकारचे पुढीलपैकी आहेत: डॉक्टर लखमवाड साहेब, BCS Parbhani, तसेच डॉक्टर संतोषजी जाधव साहेब नांदेड आणि तानाजी पातळफळे सर MBBS तसेच सूर्यकांतजी काळेसाहेब, तसेच डॉक्टर वीरेंद्र कोल्हेजी, तसेच डॉक्टर स्वप्नील पाटील साहेब मेंदुरोग तज्ज्ञ, त्यांना विशेष आम्ही या ठिकाणावर पूर्णेमध्ये आमंत्रित केलं आहे. आमच्या पूर्णेमध्ये ही सुविधा नाही म्हणून त्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे या ठिकाणावर. तसेच दीपक चहर आर्थो हे डॉक्टरांना ते पण पूर्णतः नाहीत आमच्या, त्यामुळं आमच्या ग्रामीण भागातील रुग्णांना त्यांचा फायदा व्हावा या हेतून आम्ही त्यांना बोलवलेला आहे. आणि तसेच सचिन लोणे MD Ayurveda जे काही वाताचे वगैरे प्रकार आहेत त्यांना या ठिकाणावर आम्ही बोलवून आमच्यातर्फे शिवसेनेतर्फे या पूर्णा तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये पूर्णा शहरामध्ये जे काही दीन दुबळे गरीब जनता आहे त्यांना दवाखान्यात जाऊन काही उपचार घेणं होत नाही, त्यासाठी आम्ही मान्य आमचे नेते श्रीकांतजी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, तसेच आमचे ज्येष्ठ नेते मुख्य नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना जी आवड आहे की गोरगरिबांच्या जनतेला आपण काहीतरी मदत केली पाहिजे, म्हणून त्यांचा उपदेश घेऊन आम्ही या ठिकाणावर आमच्या पूर्णेमध्ये आम्ही डॉक्टरांची टीम आणि सर्व जवळपास आमच्या याच्यामध्ये कॅम्पमध्ये 150 ते 200 रुग्ण या ठिकाणी आलेले आहेत. 100 एक रुग्णांची तपासणी झालेली आहे, 100 एक रुग्ण बाकी आहेत, त्यांना आम्ही मोफत औषध पण देत आहोत. जे काही मेडिसिन लागेल ते सर्व सोबत त्या ठिकाणी मेडिसिन आम्ही देत आहोत. या ठिकाणी आम्ही आमची सर्व शिवसेनेची टीम, आमचे मुख्य मार्गदर्शक या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माधवरावजी कदम साहेब यांनी सर्व सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आमचे उपजिल्हा प्रमुख एकनाथरावजी लोखंडे साहेब, तसंच मी स्वतः तालुका प्रमुख, आमचे शहर प्रमुख विशालजी किरडे सर, आमचे युवाचे शहर प्रमुख अंकितजी कदम साहेब, तसंच आमचे उपशहर प्रमुख लक्ष्मणराव कदम, आमचे ग्रामीण भागातले आमचे हरी पाटील, सर्वजण या ठिकाणावर असणारे नागनाथजी शिंदे असतील, सर्वजण आमचे दासराव असतील, आणखी युवा सेना उपतालुका प्रमुख आमचे होबळेजी असतील, सर्वांनी या ठिकाणी सर्व आता नाव या ठिकाणावर प्रत्येक कोणाकोणाचं घ्यावं, सर्वांनी या ठिकाणावर ग्रामीण भागामध्ये जाऊन सर्वांना त्या ठिकाणी त्यांनी माहिती देऊन सर्वांनी मेहनत घेतलेली आहे. या मेहनतीचं फळ आम्हाला या ठिकाणी आज दिसत आहे.